तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
माजी विद्यार्थी मंडळामार्फत मोहनलाल दोशी विद्यालयात शुद्ध पेयजल युनिटचे उद्घाटन. अर्जुननगर येथील मोहनलाल दोशी विद्यालयात माजी विद्यार्थी मंडळाकडून शालेय विद्यार्थ्यांसाठी भेट देण्यात आलेल्या 65,000 रुपये खर्चून उभारलेल्या शुद्ध पेयजल युनिटचं उद्घाटन, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप व वृक्षारोपण असा कार्यक्रम पार पडला. यावेळी जनता शिक्षण मंडळाच्या उपाध्यक्ष डॉक्टर तृप्ती भाभी शहा, टाटा टेक्नॉलॉजी पुणेचे सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर शैलेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर टाटा मोटर्स पुणेचे senior manager Satish Shirode, Amit Naik, force Motors पुणेचे मॅनेजर धनंजय घाटगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शैलेश पाटील म्हणाले, रतन टाटांचा आदर्श घेऊन प्रत्येकाने कृतज्ञतापूर्वक समाज ऋण फेडलं पाहिजे. आयुष्याच्या स्पर्धेत टिकून राहायचं असेल, सामान्यांपासून असामान्य बनण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी चिकाटीने प्रयत्न करताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा.
जमशेदजी नसरवानजी टाटा म्हणून जे होते, त्यांनी साधारणतः 1860 या वर्षी केली. सध्या टाटा ग्रुपच्या अंडर जवळजवळ 100 कंपन्या आहेत आणि 160 देशात या 100 कंपन्यांचं काम चालतं. अगदी दैनंदिन वापरात असलेलं मीठ, नंतर तुम्ही प्यायला जे पाणी वापरताय त्यासाठी टाटा स्वच्छ म्हणून वॉटर प्युरिफायर, टाटा मोटर्स वाहनं निर्माण करते, टाटा केमिकल्स आहे, टाटा टेलिकम्युनिकेशन्स आहे, अशा टाटाचे बरेच उद्योग आहेत आणि त्या उद्योगांमार्फत असंख्य कर्मचारी त्या उद्योग समूहात काम करतात. कित्येक लोकांची कुटुंब त्यावर निर्भर आहेत आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या म्हणून कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या उपक्रमाअंतर्गत टाटा ग्रुप बऱ्याचशा जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडत आहे. त्यात ते वृक्षारोपण असेल, काही गावं दत्तक घेत आहेत, गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, नंतर कोणाला हेल्थ रिलेटेड काही इश्यू असेल तर त्यासाठी आर्थिक मदत करणं. मुंबईला टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे की जिथं अनेक लोक जे आहेत, जी कॅन्सरने पीडित आहे, त्यांचा मोफत उपचार तिथे चालतो. लोक जे म्हणतात की आम्ही देव बघितला नाही पण आम्ही टाटा बघितले, तर टाटा मोटर्सचे एक चेअरमन होते दिवंगत श्री रतनजी टाटा. तर रतनजी टाटांनी काही वर्षापूर्वी एक मध्यमवर्गीय कुटुंब बघितलं की
मराठी मीडियम हे विचारलं जाते आवर्जून.
मित्रांनो, मी जास्त वेळ काय आपला घेणार नाही, कारण मला माहिती आहे की एक जरा तुम्हाला तरतरी येण्यासाठी एक दोन गोष्टी. आता शाळा सुटायची वेळ झाली. तुम्हाला एक माजी विद्यार्थी संघटनेनं अनेक सरप्राईज ठेवले, ते कुणालाच माहिती नाही. आज तुम्हाला शाळा सुटल्यानंतर जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती भेटायला येणार आहे. कोण येणार असेल सांगा. त्यांच्या वडिलांच्या गाडी आहे, मोठं गाडी आहे असं वगैरे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आता तुम्ही नावं घेतली इलॉन मस्क, अंबानी, त्यांची श्रीमंती आपल्या कामाची आहे का कुठल्या? तुम्हाला डेली खायला कोण घालतंय? तुम्हाला कपडे कोण घेऊन दिले? तुमचे हट्ट कोण पुरवतंय? या शाळेत कोण घातलं? मग या जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? त्यामुळे आज इथनं कार्यक्रम सुटल्यानंतर तुम्ही ज्या जगातल्या सगळ्यात श्रीमंत व्यक्तीला भेटणार आहे ते तुमचे वडील, आई, त्यांच्या पहिला जाऊन पाया पडायचं आणि एक सेल्फी फोटो काढून सरांना पाठवायचं. कळालं?
प्रारंभी प्रास्ताविकातून माजी विद्यार्थी मंडळाचे सचिव RD Desai यांनी मंडळाने विविध क्षेत्रात केलेल्या सामाजिक कार्याची ओळख करून दिली. तसेच सन 2000 SSC batch विद्यार्थ्यांनी या उपक्रमासाठी मोठ्या प्रमाणात दिलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विद्यालयातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व शैक्षणिक साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शालेय परिसरात माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते 50 रोपांचे रोपण करण्यात आले. प्रारंभी स्वागत मुख्याध्यापिका SM Godbole यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे स्मृतिचिन्ह, संविधानाचे पुस्तक व रोपटे देऊन स्वागत करण्यात आलं. तर माजी विद्यार्थी मंडळाचे अध्यक्ष विक्रम घाटगे तसेच अश्विन वागळे यांनी मनोगतातून आपल्या आठवणींना उजाळा दिला. सूत्रसंचालन SS Sandge यांनी तर आभार सोमशेखर बाडकर यांनी मानले.
सातपुते मॅडम आहेत, आमच्या ग्रंथपाल माने मॅडम आहेत आणि श्रीखंडे सर आहेत. ही मला पैसे काय करतोस विचारत नाहीत, मागितले की फक्त द्यायचं काम करतात. त्यांना माहिती आहे की घराकडे नेणार नाही, काहीतरी चांगलं करेल, त्या विश्वासानं देतात. या सर्वांचं मी माजी विद्यार्थी मंडळाच्या वतीनं तुम्ही जी मदत करताय त्याची जाणीव आहे. जरी नावं कुणाची राहिली असली तरी तुमची सगळ्यांची जाणीव आहे आणि तुम्ही दिलेल्या प्रत्येक रुपयाचा अतिशय सुंदर पद्धतीने हिशेब ठेवलाय. म्हणजे कुणाला दिलं त्याच्या नावासह, त्याच्या पालकासह, फोन नंबरसह अतिशय व्यवस्थितपणे रेकॉर्ड मेंटेन केलेला आहे. तुमचं हे सगळं जे काम आहे ते विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. म्हणजे समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, केवळ माझी बायको, मुलं आणि माझं कुटुंब याच्यापेक्षा समाजामध्ये करण्यासारखं आणखी बरंच काहीतरी आहे. आणि दुसऱ्याला ज्याला गरज आहे त्याला मदत केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला निवांतपणे चटईवरती जी झोप लागते ती झोप मिळवण्यासाठी हा माजी विद्यार्थी मंडळाचा प्रपंच आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपण सर्वजण आदरणीय शैलेश पाटील सर, धनंजय घाटगे सर, सतीश शिरोडे सर, अमित नाईक सर, तुम्ही एवढ्या लांबून सकाळी 4 वाजता तुम्ही निघालाय आणि आमच्या छोट्याशा शाळेसाठी तुम्ही तुमचा वेळ देऊन या ठिकाणी आलात. पुन्हा एकदा आम्ही शाळेच्या वतीनं, जनता शिक्षण मंडळाच्या वतीनं, मोहनलाल दोशी विद्यालयाच्या वतीनं तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आपण आज या ठिकाणी 50 झाडं लावणार आहे. म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपात आपण एक दोन झाडं लावूया. तुम्ही जमीन जर बघितलं तर जिवंत दगडवरती आहे, म्हणजे वडर लावून ब्रेकरने ते 50 खड्डे 8 दिवस काढले आणि त्याच्यामध्ये ते झाडं जगवायचा प्रयत्न आपला आहे. त्यामुळे ती सुद्धा तुम्हाला झाडं आम्ही प्रेझेंट देणारच आहे, पण ती झाडं पुन्हा तुमच्याकडून घेणार आहे. तुम्हाला दिलेली झाडं तुम्ही एका ठिकाणी लावायची, त्याचं
कार्यक्रमात शाळेचे माजी विद्यार्थी प्रदीप पावले, कैलास कुलकर्णी, नामदेव चौगुले, संदीप अंगज, कुलदीप सूर्यवंशी, मयूर शहा, यशोधन तारळे, शिवाजी साळुंखे, महेश हागलदिवटे, महेश जाधव यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.